तर मी स्वतः सांगते तुम्हाला, मानलेली नाती रक्ताच्या नात्याच्या पुढं कधीच जाऊ शकत नाहीत. शेवटी मानलेली ती मानलेलीच असते. आपली जन्म दिलेली आईच आपली आई असते आणि जन्म दिलेला बापच आपला बाप असतो. जवळ तर कोणाला करणारच नाही, त्याचा तर प्रश्नच नाही. माझ्या मुलीचा काय बोलते सेफ्टीचा शेवटी प्रश्न आहे, जवळ तर कोणाला मी करणारच नाही. हाय गाईज, मी प्रतीक्षा आणि पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. हा ब्लॉग ना सगळ्यात मोस्ट रिक्वेस्ट आलेले आहेत आपल्याला, त्याच्यासाठी आहे. आणि खूप लेट केला मी तसा, कारण मला खूप दिवसापासून कमेंट येत आहेत. ठरवलं होतं उत्तर द्यायचं द्यायचं, पण काय ना काय विषय निघतोय. आता तुम्हाला हे बॅकग्राऊंड जरा वेगळं दिसत असेल म्हणा, नेमकं तुम्ही काय चाललंय काय नाही. तर रूम वगैरे चेंज नाही केली मी, रूमला कलर वगैरे करून घेतलेला आहे, त्याच्यामध्येच होते. प्लस आपली होळी, रंगपंचमी ते सगळं चाललं होतं, त्याच्यामुळे मला टाईमच नाही भेटला तो व्हिडिओ शूट करायला. कमेंट वाचते मी, पण त्याला रिप्लाय नाही केला मी, फक्त लाईक केला, कारण प्रत्येक कमेंटला मी उत्तर नाही देऊ शकत. प्रत्येकाने आपलं आपलं मनामध्ये ठरवलेलं आहे काय झालं आहे काय नाही. आता मी कोणाबद्दल बोलते ते तर समजलंच असेल, चिमणीच्या आत्तीचा विषय आहे. म्हटलं आता सगळ्यांचे एवढे सगळे प्रश्न आहेत, आता उत्तर नाही देणार असं तर होणार नाही. मला द्यायचं होतं, पण प्रत्येक कमेंटला असं स्पेशल स्पेशल उत्तर नाही देऊ शकत आहे ना, म्हणूनच म्हटलं असा मोठा ब्लॉग बनवते आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला स्पष्टपणे सविस्तर सांगते की नेमका विषय काय झाला आहे काय नाही. कारण आपल्या व्हिडिओमध्ये सारखं दिसणारे माणसं होते, ते अचानकपणे गायब झालेले आहेत आपल्या व्हिडिओमधून, त्यामुळे जरा सगळ्यांना प्रश्न पडणं साहजिक आहे. त्याचंच उत्तर देते मी आता, काय विषय झाला आहे नेमका काय नाही. आता सुरुवात म्हणजे सोशल मीडिया, आता तो प्ल म्हणजे प्लॅटफॉर्म कसा आहे सगळ्यांना माहीत आहे, मी सांगून देण्याची काही गरज नाही आहे. मग त्याच्याबद्दलच थोडंफार असतात मी से किती बोलायचं आहे, पण असं कसं कसं सांगू असं झालं आहे, पण जाऊ दे, मी सुरुवात करते. आता मी राहते अशा एरियामध्ये, थोडक्यामध्ये जिच्या जिथे असे सगळे पब्लिक असे फ्रेंडली राहतात वगैरे, अशा समोरासमोर सगळ्यांच्या रूमा वगैरे आहेत. बिल्डिंगसारखं नाही, म्हणजे बिल्डिंगमध्ये कसं असतं सगळ्यांचं दरवाजे बंद असतात, कुणाला कोणाशीच काय लेणं देणं नसतंय. सण वगैरे जरी असले तर ते आपल्या आपल्या घरामध्येच मनवतात वगैरे. पण आमच्या इथे असं नसतं. जे पण सण असतात मी तुमच्यासोबत सगळं शेअर करते, सगळं ओपन असतं, सगळेजण मस्त एन्जॉय करत सगळे सण वगैरे सेलिब्रेट करतात. सणाचा तर विषय झाला, पण मेन विषय आहे विचारांचा. आता विचारांचं कसं आहे, अशा ठिकाणी राहिलेल्या लोकांना ना एक दुसऱ्याच्याबद्दल जास्त पंचायत पडलेले असते की काय विषय काय नाही असा विषय. बिल्डिंगमध्ये कोण कोणाला विचारत नाही काय नाही, त्यांना काही लेणं देणं नसतंय कोणाशी. तर मग असाच विषय असतो. मग आता जे लोकं असतात ना त्यांना जे बघवत नाही वगैरे, कान भरायची कामं करत असतात वगैरे, असंच झालं आमच्यासोबत. कोणी जर काय तर सांगितलं आणि म्हणजे मी तिच्या फायद्यासाठी जे करत होते तिच्या फायद्यासाठीच, ते पण तुम्ही सगळ्यांनी खूप सारा कमेंट केलेला, ताई आती खूप हुशार आहे, तिच्यामध्ये एवढं सगळं टॅलेंट आहे, तू काय तर कर तिच्यासाठी वगैरे. म्हणूनच विचार करून मी सगळ्यांच्या परमिशन, असं नाही की कुणाच्या बिना परमिशन घेता मी तो इंस्टाग्रामवर तिचे व्हिडिओ वगैरे चालू केले होते, सगळ्यांची परमिशन घेतली होती आणि सगळ्यांच्या परमिशननुसार मी तिचे व्हिडिओ शूट केले होते वगैरे, घरच्यांची फुल परमिशन होती. पण काही लोकांनी काय काय सांगितलं, काय काय झालं ते माहीत नाही मला, ते त्यांनाच माहिती की काय विषय काय नाही. त्यामुळं ते बोलले की नाही वापरायचं सोशल मीडिया. ठीक आहे म्हटलं, मला काहीच प्रॉब्लेम नाही, माझा तर काहीच विषय नाही घेणार बोलले मी, म्हणजे ब्लॉग वगैरे माझ्या ब्लॉगमध्ये पण नाही घेणार. मी जे पण तिचे व्हिडिओ शूट केले होते, मी माझ्या मोबाईलची अवस्था एवढी खराब आहे, मी तुम्हाला दाखवेन, माझं यूट्यूबचं पेमेंट येणार आहे, ते आल्यानंतर मी दाखवेन की मग कशा म्हणजे मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट वगैरे करते काय. माझ्या मोबाईलला ना स्पेस वगैरे सुद्धा कमी आहे, तरी पण मी त्या मोबाईलमध्ये ना तिचे व्हिडिओ शूट करून एडिटिंग मीच करत होते, अपलोड पण मीच करत होते. मला वाटलं की हां बाबा होईल काय तर, आणि होईल म्हणजे चार ते पाच ज्यांनी पण तिला फॉलो केलं होतं ना त्या आय डीवर त्यांना माहिती आहे, चार पाच दिवसामध्येच मी तिचे तीन हजार फॉलोअर्स केले होते आणि व्हिडिओज तर मिलियनमध्ये गेले लगेच. मग एवढी सगळी माझी मेहनत पाण्यातच गेली. मी असं वाटलं की नको त्या लोकांच्यावर मी माझी मेहनत करायले, त्यामुळं मी आता सगळ्या गोष्टी बंद केलेल्या आहेत. फक्त आता लक्ष स्वतःवर द्यायचं आहे, बाकी कोणावरच नाही. बस स्वतःचं चॅनेल, स्वतःचं हे. आणि सगळ्यात मेन म्हणजे चुकी, कारण माझी चुकी आहे ह्या सगळ्यामध्ये, कारण माझा जरा जास्त लवकर विश्वास बसतो कोणावर कोणावर म्हणजे मला जरा अप्रूप वाटतं, कोणी असं लाडानं बोललं ना, कोण नाही ना, त्यामुळे जरा भावूक होते मी लवकर, कोणावरही विश्वास ठेवून देते. हीच माझी मोठी चूक आहे. खूप जणांच्या कमेंट यायच्या की ताई तुझ्या ब्लॉगमधून समजतंय की रक्ताची नाती मानलेली नाती काय असतात, रक्ताच्या नात्यापेक्षा मानलेली नाती जवळची असतात, खूप हे होते. तर मी स्वतः सांगते तुम्हाला, मानलेली नाती रक्ताच्या नात्याच्या पुढं कधीच जाऊ शकत नाहीत. शेवटी मानलेली ती मानलेलीच असते. आपली जन्म दिलेली आईच आपली आई असते आणि जन्म दिलेला बापच आपला बाप असतो. आणि एका माईच्या पोटी जन्म घेतलेले आई बहीण म्हणजे भाऊ बहीणच एकमेकाचे भाऊ बहीण असतात, कोण कोणाला होत नाही. एवढा मोठा अनुभव आलेला आहे ना, मी म्हणजे असं आई बाबाशिवाय कोणाला बोलायला जात नाही. कोणी भेटलं ना, म्हणजे कोणी जरी असलं ना, मला असं प्रेमानं बोललं ना, मी आई बाबा बोलते. कारण चिमणीच्या पप्पांना पण मम्मी पप्पा नाहीत, मलाही पप्पा नाही आहेत, मम्मी आहे पण माझ्यापासून लांब आहे खूप जास्त. त्यामुळे मी सगळ्यांना आई बाबा, मला असं छान वाटतं आई बाबा बोलायला, मी बोलते. पण आता मी इथून पुढे ना माझ्या आयुष्यात कोणीही येईल, म्हणजे आता मी अशा स्टेपमध्ये माझ्या आयुष्यात खूप लोकं येतील, कोणी फायदा घेईल वगैरे, पण खूप मोठा अनुभव भेटलेला आहे ह्या सगळ्यातनं की कोणाला जवळ करायला, जवळ तर कोणाला करणारच नाही, त्याचा तर प्रश्नच नाही. माझ्या मुलीचा काय बोलते सेफ्टीचा शेवटी प्रश्न आहे, जवळ तर कोणाला मी करणारच नाही, त्याचा तर काय विषय नाही. पण अनुभव खूप चांगला भेटलेला आहे की नाती जोडण्यात काही अर्थ नाही, आपले ते शेवटी आपलेच असतात आणि तेच शेवटी आपल्या वेळेला पण येतात. म्हणजे मी कोण नसल्यामुळे बस सगळ्यांना बस जवळ जास्त केलं आणि त्या लोकांनी लोकांचं ऐकून ना हे केलं. मग जरी मला कोण डायरेक्ट येऊन विचारलं असतं मी उत्तरं दिली असते. आता कोणी काय सांगितलं त्या गोष्टी तर माहीत नाहीत मला, पण जे सांगितलं असेल त्याला माहिती त्यानं काय सांगितलं काय नाही वगैरे. मी तर माझ्या परीने कधीच कुणाला चुकीचं गाईड नाही करत आहे. तुम्ही तर माझे ब्लॉग बघता, मी रिअल लाईफमध्ये पण तशीच आहे. आणि काय असं नाही की मी रिअल आणि हे मी जे आहे ते सगळं असं दाखवते आणि त्यांनासुद्धा माहिती आहे मी कसे. तरी पण आता मोठीच माणसं असं विचार करायला लागल्यावर लहानांनी काय करायचं. आमचे तर आम्ही तर त्यांच्यापेक्षा किती लहान आहे. आमच्या म्हणजे एवढी मोठी माणसं आम्हाला चांगलं काहीतरी सांगायचं ते असं दुसऱ्याचं ऐकून आमच्यावरच हे करत आहेत. मला काय फरक पडत नाही, कारण माझी कोण आई नाही आहे, कोण बाप नाही. माझे जन्म दिलेले आईबापच माझे आईबाप आहेत, एवढी गोष्ट मला समजलेली आहे. त्यामुळे मला फरक नाही पडत आहे. माझा नवरा माझ्यासोबत कायम उभा असतो माहीत आहे, त्यामुळे मला फरक नाही पडत. आणि मी चुकीची नाही वागत आहे, माझ्या नवऱ्याला माहीत आहे. मग जगाला काय वाटतंय काय नाही मला त्याशी लेणं देणं नाही. आणि हा सो सोशल मीडिया आता जे यूज करत नाही, ज्यांना काय माहीत नाही, आता जे जुन्या लोक विचारांचे लोक आहेत त्यांना वाटतं की हा टाईमपासचा काय तर विषय आहे वगैरे. पण सगळ्यांना माहीत आहे सोशल मीडियामधून पैसे कमवले जातात, त्यामुळे एवढं लोकं काही येडे असतील का बरं, कामधंदा सगळं सोडून उगं त्या येड्यागत व्हिडिओ काढायला नाही ना, काय तर त्या फायदा आहे म्हणूनच काढतेत ना. आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढ्या सगळ्यांच्या लोकांच्या प्रेमाच्या माध्यमातून ना माझ्या चॅनल एवढं लवकर ग्रो झालं, माझ्या चिमणीला एवढं प्रेम भेटतंय, अख्खा महाराष्ट्र तिला ओळखतं. याच्यापेक्षा अजून माझ्यासाठी काय हे पाहिजेल आहे. कुठेही बाहेर गेलं तर चिमणी चिमणी चिमणी. आमचं नाव म्हणजे आमची ओळख काहीच नाही, आमची ओळख फक्त आता एवढी राहिली चिमणीची मम्मी, चिमणीचे पप्पा, बस एवढंच. त्यामुळे छान वाटतं. आणि हे सगळं मी थांबवणार तर नाही आहे कोणाच्या करणार ना. हां, त्यामुळे आता तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्नाचं उत्तर भेटलं असेल की व्हिडिओमध्ये का नाही येते. मग आम्हाला कोणच नाही आहे, ना आई आहे ना बाप आहे ना सासू ना सासरे, थोडक्यात आम्ही असंच आहे. त्यामुळं आम्ही जे पण करतो ना, मी माझ्या नवऱ्याच्या परमिशननं करते आणि नवरा माझ्या परमिशननं करतो, बस आमचं एवढंच असतं. पण तिचं तसं नाही आहे, तिला खूप मोठी family आहे आणि त्यांनी बोलले कर तरच तिला करणं भाग आहे, असा विषय आहे. परमिशन घेतली होती मी, बिना परमिशनचं नाही केलं. पण आता कोणी तर कान भरल्यास नाही ना काय करू शकत. family आहे शेवटी तिची, ती त्यांची इच्छा आहे की म्हणजे काय करायचं काय नाही. पण माझ्या परीनं वाटत होतं की मी पुढं जाते, माझ्यासोबत ती असते, तिलाही पुढं घेऊन जावं, म्हणून मी माझ्या परीनं प्रयत्न केला. आणि पुढे जाऊन ह्या सगळ्यांना ना ह्या गोष्टीचा खूप जास्त पश्चाताप होईल, त्यांना समजेल. कारण मी ते कायमस्वरूपी राहणार नाही, मी रेंटने राहते, सगळ्यांना माहीत आहे, ज्यांना माहीत नाही त्यांना पण सांगते. त्यामुळे हे माझं कायमस्वरूपीचं ठिकाण नाही. आणि मी इथून जेव्हा पुढे जाईल ना तेव्हा त्या लोकांना समजेल की बाबा काय गमवलं आणि काय नाही. लोकं म्हणजे पुढे जाण्यासाठी असं जे सोशल मीडिया वापरते ना, किती हे करतात, स्ट्रगल असते त्यांचं, जे असतात ना ह्या फील्डमध्ये त्यांनाच माहीत असतं ते एका एका व्ह्यूजची किंमत, एका एका फॉलोअरची किंमत. मला एवढं वाईट वाटत होतं ना, मी तिचे व्हिडिओ डिलीट मारले ना, कारण मी शूट केले होते, मला मारायची इच्छा नव्हती, पण चुकीचं होतं ना त्या सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये. वाईट तर काही व्हिडिओ काढत नाही, सगळ्यांना माहिती आहे. माझे रेस तिचे तर रेसिपीचेच व्हिडिओ शूट करत होते, शिलाई वगैरे करते ते तेच.
पण ठीक आहे, पण माझी मेहनत होती त्याच्या मागं, मिलियनमध्ये व्ह्यूज होते. त्या लोकांना नाही माहिती एका एका व्ह्यूची किंमत, एका एका फॉलोअरची किंमत मला माहिती आहे, कारण मी झिरोपासून सुरुवात केलेली आहे आणि कोणच एवढ्या लवकर ग्रो होत नाही. मी तिला दो दुसऱ्या दिवशीच तिचा व्हिडिओ व्हायरल जायलाचा, पहिल्याच दिवशी गेला, पण तो माझ्या ह्याच्या आय डीवर टाकल्यामुळे गेला होता, पण दुसऱ्या दिवशी जो गेला ना तो ऑटोमॅटिक तिच्या ह्याच्यावर गेला होता. त्यामुळे छान वाटत होतं. मला वाटलं की ठीक आहे बाबा, ते होऊन जाईल तिचं पण आता काय तर, पण ठीक आहे आता तिची family आहे, शेवटी त्यांचा निर्णय आहे, त्यांची सून आहे, मानलेली आहे, शेवटी काय करू शकत नाही. माझी सख्खी नणंद तर नाही आहे की तिच्यावर हक्क गाजवायला, माझे सख्खे आईबाप तर नाहीत, मी त्यांना हक्कानं म्हणाय की नाही मी करणार आहे, मी तिच्याकडनं करून घेणार आहे. माझे सख्खे नाते नाही आहेत आणि मला कुणाला समजून पण सांगायचे नाहीत की त्यांनी काय गमवलेत, काय किंमत आहे त्या सगळ्या गोष्टींची, बस. आणि मला सगळ्यात मोठा अनुभव मला भेटलेला आहे, कारण मला आता पुढे जाऊन कोणतीच नाती जोडायची नाहीत आणि मी आईबाबा तर चुकूनही कोणाला बोलणार नाही, कारण एवढा पश्चाताप होतो ना, आपण एवढा एखाद्याला जीव लावतो आणि ते ना आपल्याला असं काय बोलते ते पायाची धूळ पण समजत नाहीत. जेव्हा गरज असेल ना तेव्हा स्वतःहून बोलायला येतील, त्यांचं काय तर काम असेल तर स्वतःहून येतील आणि झालं बाकीचं झालं की मग आपण कोण आहे त्यांच्यासाठी, काय गरज आहे, आपण आपल्या कमाईवर खातोय, कोण तर आणून देत नाही, त्याच्यावर तर नाही खाते, ठीक आहे. म्हणजे आम्हाला कोण नाही म्हणजे आमचं हेच नाही का, काय अस्तित्वच नाही का, नाही, आम्ही आमचं अस्तित्व घडवण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याची किंमत तुम्हाला आज नाही कळणार, उद्या कळेल, कधी ना कधी समजेल. त्यामुळे जाऊ द्या, काय हरकत नाही. त्यामुळे मी इथून पुढे म्हणजे त्यांची जरी परमिशन भेटली तरी मी तिला कधीच त्या आपल्या ब्लॉगमध्ये दाखवणार नाही आहे. बस तुम ज्यांनी बघितली तिला, जे पहिले व्हिडिओ आहेत माझे तेच तुम्हाला बघायला भेटतील, मला नाही घ्यायचं. म्हणजे जरी त्यांची इच्छा असली असता तरी पण मी नाही हे करणार, म्हणजे नाहीच बरोबर नाही ना ते, कारण त्यांची इच्छा असेल तेव्हा येतील जातील, म्हणजे आपल्याला काही किंमत नसल्यागतच आहे का. त्यामुळे आता ती आहे, बोलत नाही असं नाही, भांडणाचा काहीच विषय नाही, बोलतोय, फक्त सोशल मीडियापासून मी तिला लांब ठेवलेलं आहे, मी माझ्या ब्लॉगमध्ये तिला घेत नाही बस. आणि तिचे ब्लॉग वगैरे मी बंद करून टाकलेत, ती मी म्हणजे बंद म्हणजे मी काढायचे बंद केले, तिला बनवायचे तर ती बनवू शकते, तो तिचा पर्सनल आता प्रश्न आहे, त्यामध्ये मी काही म्हणजे हे करणार नाही. बस मी आता हात जोडलेत की नाही घेणार आहे कोणालाच, म्हणजे ज्यांना पटत नाही ना त्या family ला घेऊ शकत नाही मी माझ्या ब्लॉगमध्ये, त्यामुळे बंद केलं आहे मी घेणं. आता तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर भेटलं असेल की भांडणं झालेत, काय झाले, भांडणं नाहीत, बोलतेत सगळे बोलतेत, बोलायचा काहीच विषय नाही आहे, फक्त कोणीतरी सोशल मीडियासाठीच काय तर सांगितलेलं आहे घरच्यांनी तिला, त्यामुळे मग सोशल मीडिया बंद केलेला आहे बस. आणि मला पण चांगला अनुभव आलेला आहे की नाती वगैरे आपलीच रक्ताचीच नाती आपली असतात, लक्षात ठेवा. कारण ज्यांना गैरसमज झाला होता ना माझ्या ब्लॉगमधून की मानलेली नाती भारी असतात, त्यांचा गैरसमज मी स्वतः दूर करते. माफ करा की तो गैरसमज मीच तुम्हाला दाखवला की मानलेली नातीसुद्धा आपल्याला हे करते, पण नाही, आपली नाती तेच आपली नाती असतात. आपण कोणत्याही परिस्थितीत असो तेच येतील आपल्याला विचारायला, बाकी कोण नाही ते येणार आहे.
बस अजून काय नाही. हा जरा वेगळा लुक केला असेल ना, छान वाटते ना, खरं सांगा. जाऊ दे, मला बडबडायची सवय, चलत राहतं काय नाही. मी स्ट्रॉंग आहे खूप, बस टेन्शन नाही घेत मी तसं कोणत्या गोष्टीचं. पण ठीक आहे ना, मी माझ्या मु मुलीसोबत नाती जोडते ना सगळ्यांची. मला असं वाटतं माझ्या मुलीला आजी आजोबा भेटतील, मामा भेटतील, आत्या वगैरे. चुकीचं आहे खरं हे सगळं. आहेत तिला सख्खे तिचे दोन मामा आहेत, मावशी आहे, आत्या आहेत एवढ्या मोठ्या सख्या. बस रक्ताची नाती आहेत, मला आता मानलेल्या नात्यांची गरज नाही. या तुम्ही प्रेमानं घ्या, काही हरकत नाही, पण नाती नाहीत जोडायची, बस एवढंच. बाकी माझं काहीच म्हणणं नाही. आता तुमचं ह्या सगळ्या गोष्टीवर काय म्हणणं आहे काय नाही ते कमेंट करून नक्की सांगा. आणि भांडणाचा वगैरे विषय काहीच नाही, आमच्यात भांडणं होणार पण नाहीत, का आम्ही फ्रीली राहतो वगैरे दोघे, आमचं काय नाही, विचार जमतेत वगैरे, बस बाकी काय नाही. म्हणूनच ती माझ्यासोबतच असते, तिलाही वाईट वाटतं, तिला येण्याची इच्छा असते ब्लॉगमध्ये, बोलते पण तुम्हाला घेणार. मी म्हटलं माझी काहीच हरकत नाही, पण फॅमिलीच्या पुढे नाही जाऊ शकत आहे. आम्हाला एक कोण नाही आमच्यात चलते, पण तुला family एवढी मोठी, तुला फॅमिलीनुसारच चालायला लागेल, सासू सासरे शेवटी ऐकायला लागतं, त्यामुळे मी नाही घेते. आता तुम्हीच कमेंट करून सांगा मी जे केलं ते बरोबर केलं की चूक केलं वगैरे, तुम्हीच सांगा, बस बाकी काय नाही. आता सतरादा त्याच त्याच कमेंट नका करू, कारण आता बस ह्याच्या पुढं नाही व्हिडिओ बनवायचा मला त्या टॉपिकवर वगैरे. हा टॉपिक आता इथं संपवायचा आहे मला. बस जे लोक आता तुम्ही समज इथून पुढं कधीही समजून घ्या, जे लोक आता कायम दिसणारे आपल्या ब्लॉगमध्ये दिसणार नाहीत, मांडलेली सगळी आहेत, मी आधीच सांगते सगळी नाती माझी मांडलेली आहेत, त्यामुळे जे लोक तुम्हाला दिसणार नाहीत ना ब्लॉगमध्ये समजून घ्या की काहीतरी विषय तसा जे आहेत ना, जे विषय करणारे होते ते तर ब्लॉगमधनं गेलेलेच आहेत, तसे जे बाकीचे आहेत ते काय हे होणार नाही मला वाटते, कारण ते माझ्या घरचेच लागते थोडक्यात, शंकर वगैरे अरुण वगैरे माझ्या घरचेच आहेत सगळे, त्यामुळं तिथे तर काय होणार नाही, कारण ते चार चार वर्षापासून आमच्यासोबत आहेत सगळे, आमच्यात कधीच भांडणं असे मी काय म्हणतात मिसअंडरस्टँडिंग वगैरे आमच्यात कधीच नाही झालेली, त्यामुळे नाही ते तर राहतीलच, पण तरी पण आता मांडलेल्या नात्यांवरून थोडा विश्वास उडाला आहे, त्यामुळे मी गॅरंटी नाही घेऊ शकत आहे. ठीक आहे बघ, मी एवढी बडबड केली की माझा व्हिडिओसुद्धा स्टॉप झाला मध्येच. बस चला आता एवढंच बोलते, लय मोठा ब्लॉग पण झाला बहुतेक, लय वेळ झालं बडबड करत्या, किती मिनिट झालं ते पण नाही चेक केलं, पण झाला असेल मोठाच. ठीक आहे बघा आता तुम्हाला उत्तर तर दिलं आहे मी थोडक्यामध्ये, तुमचं म्हणणं काय आहे ते कमेंट करून मला नक्की सांगा, आणि लुक पण आज कसा वाटतोय नक्की सांगा. चला मग भेटू अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, काळजी घ्या आणि चिमणीचे ब्लॉग बघत राहा. चिमणी तर दिसणारच आहे, कोण नाही दिसलं तर चिमणी राहील ब्लॉगमध्ये. ओके चला मग बाय.